श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता जाहले विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी, प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू, पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू, म्हणोनी आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरु बोलती संतोषी, भक्त होरे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवून चरणी, न्यासिता झाला पुनः पुन्हा. जय जया जगद्गुरु, त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तूची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया. तुझी महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करितो द्वार यवनी, महाशूर क्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी, घात करितो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तसे मज आजी. जाता तया जवळी आपण, निश्चये घेईल माझा प्राण, भेटी जाहली तुमचे चरण, मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणोनिया.
भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपि पाठवील आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निजभक्त आमचा तू होसी, पारंपर वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन, गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा, यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा, ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी गृहात, गेला यवन कोपत, विप्र जाहला चकित, मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी, केवी स्पर्शे अग्निसी, श्री गुरुकृपा होय जासी, काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियासी, सर्पतो कवणे परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी, असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी, ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरुकृपा होय जासी, कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरुस्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय, त्यासी यवन असे तो काय, श्री गुरुकृपा ज्यासी होय, यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन, सुषुप्ती केली भ्रमित होऊन, शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होत त्यासी, जागृत होऊनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी, कष्ट तसे तये वेळी. स्मरण असे नसे काही, म्हणे शस्त्रे मारितो घाई, छेदन करितो अवेव पाही, विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरण कमळी, म्हणे स्वामी तूची माझा. येथे पाचारिले कवणी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देऊनी, निरोप देतो तये वेळी. संतोषोनी द्विजवर, आला ग्रामा वेगवक्त्र, गंगा तिरी असे वासर, श्री गुरुचे चरणदर्शना.
देखोनिया श्री गुरुसी नमन करीतो भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविणा देखा राहो न शके क्षण एका, संसार सागर तारका तूची देखा कृपा सिंधू. उद्धरावया सगरांसी गंगा आणिली भूमीसी, तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती, सवे येऊ निश्चिती म्हणोनी चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी, संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे, पुनरपी तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित, कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे, सकळ अरिष्टे गेली दुःखे, म्हणोनी हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथुनी, जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पहात, प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त भावयासी, होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू, सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू, मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे क्रूरयवन शासनं सायंदेव वरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदत्तात्रय अर्पणम् असतु.